manoj jarange patil हा माणूस म्हणा नाहीतर वादळ, या व्यक्तीनं खरंच महाराष्ट्राचं वारं फिरवलंय. सगळी राजकीय समीकरणं बदलून टाकलीत. त्यांच्या आंदोलनाचा थेट प्रभाव लोकसभा निवडणुकीत दिसून आला. मराठ्यांच्या आरक्षणासाठी महाराष्ट्राचं वातावरण कधीच एवढं प्रभावित झालं नव्हतं. मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं ही मागणी सुद्धा पहिल्यांदाच समोर आली. तोच आज मराठ्यांचा मोर्चा मुंबईकडे निघालाय. बीड जिल्ह्यातला कोणत्याही पक्षाचा आमदार किंवा खासदार असो, तो जरांगे पाटलांना थेट समर्थन देतोय. मग तो मराठा असो किंवा ओबीसी, जरांगेंना आडवं जाण्याची कुणाचीच हिंमत नाहीये. पण काल जिंतूरच्या भाजपा आमदार मेघना बोर्डीकर यांनी फडणवीसांचा एक फोटो फेसबुकला पोस्ट केलाय. त्या फोटोमुळं आणि त्याच्या कॅप्शनमुळं बोर्डीकरांवर मराठा समाजाचा मोठा रोष येऊ शकतो. नेमका काय आहे तो फोटो आणि त्यावर असं काय कॅप्शन आहे ज्यामुळं बोर्डीकरांना अडचण होऊ शकते, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आज मनोज जरांगेंचा मराठा आरक्षणाचा मोर्चा मुंबईकडे निघालाय. प्रत्येक रस्त्यातला माणूस आज त्या मोर्चात सहभागी झालाय. मग ते गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित असोत, प्रकाश सोळंके असोत, आमदार संदीप क्षीरसागर असोत किंवा मग खासदार बजरंग सोनवणे असोत, सगळ्यांनीच चलो मुंबईची घोषणा दिली. आता ह्या मोर्चाचे राजकीय दृष्टिकोनही वेगवेगळे आहेत. जरांगे सत्ताधाऱ्यांवर टीका करतात, त्यामुळे सत्तेत नसलेले आमदार जसं की संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनवणे हे तर त्यांच्यासोबत असणारच, पण सत्तेत असलेले आमदार पंडित, सोळंके हे सुद्धा जरांगेंसोबतच आहेत. ह्याचं कारण म्हणजे कुणालाही सत्तेत राहायचं असेल तर मराठ्यांना आणि पर्यायानं जरांगे पाटलांना नाराज करायचं नाही. पण इथं अगदी उलट झालंय. जिंतूरच्या आमदार आणि मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या बाबतीत जरांगे पाटलांच्या मुंबई मोर्चाला फक्त एक दिवस बाकी असताना म्हणजेच कालच त्यांनी फेसबुकवर देवेंद्र फडणवीसांचा एक फोटो शेअर केला आणि जरांगेंबद्दल सगळे सावध असताना त्यांनी एका प्रकारे जरांगेंना आणि पर्यायानं मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. तर झालं असं की गेल्या दोन दिवसांपासून भाजप नेत्यांनी मनोज जरांगेंवर फडणवीसांच्या आईचा अपमान केल्याचा आरोप करत टीकेची झोड उठवली. तसंच जरांगे पाटलांनी शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा फडणवीसांनाच टार्गेट करत अनेकदा एकेरी भाषेचा वापर केलाय, अजूनही अधूनमधून करतात. तसंच काल भाजपच्या नितेश राणे, चित्रा वाघ, परिणय फुके यांनी जरांगे पाटलांवर फडणवीसांना शिव्या देण्याच्या आरोपाखाली टीका केली होती. पण या सगळ्या नेत्यांना ते मराठवाड्यातले नसल्यानं त्यांना काहीच फरक पडत नाही. पण मेघना बोर्डीकर ह्या मराठवाड्यातल्याच आहेत, वर त्यांचा मतदारही मोठ्या प्रमाणात मराठाच आहे. शिवाय त्या स्वतः सुद्धा मराठा समाजातून येत असतानाही त्यांनी काल फडणवीसांचा हा फोटो शेअर करून कॅप्शन दिले की इतिहास शिव्यांना कधीच लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला लक्षात ठेवतो.
बोर्डीकरांची ही कृती त्यांना चांगलीच अडचणीत आणू शकते, कारण जिथं छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके वगळता एकही ओबीसींचा नेता आमदार त्यांच्या विरोधात बोलायला तयार नसतो, एकनाथ शिंदेंच्या एकाही आमदाराने त्याची भूमिका स्पष्ट केलेली नसते. अजितदादांसारखे नेते जिथं जरांगे पाटलांसमोर सावध पावलं टाकतात, टीका करायचं टाळतात, तिथंच बोर्डीकरांनी जरांगे पाटलांना आणि पर्यायानं मराठा समाजाला आव्हान देण्याचं काम केले. यापूर्वी मराठा आरक्षण प्रश्नावरून जाळपोळ झाली, त्यावेळी देखील त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. जिंतूरमध्ये ज्या ज्यावेळी मेघना बोर्डीकर निवडणुकीला उभ्या असतात त्या त्यावेळी त्यांनी आपल्या मतदारसंघात पंकजा मुंडे यांच्या आवर्जून सभा लावल्यात. यावेळी त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे विजय भांबळे यांनी चांगलंच वातावरण तापवलं होतं. मराठा समाजानेही त्यांच्या विरोधात जोर लावला होता. मात्र पंकजा मुंडे यांच्या सभेने त्यांचा तिथं चार हजार पाचशे मतांनी विजय झाला होता. त्यामुळे बाकी मतदारसंघातील राजकीय समीकरणं, राजकीय गणितं ही कशी जरी असली तरी जिंतूर मतदारसंघातील ओबीसी मतदार मेघना बोर्डीकर यांना साथ देते. त्यात त्यांची पंकजा मुंडेंसोबतही असलेली घनिष्ठ मैत्री आहे. बाकी नेते अशा परिस्थितीत समतोल साधताना दिसतात, मात्र मेघना बोर्डीकर यांची भूमिका रोखठोक दिसते. त्यासाठी त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी होण्याऐवजी थेट त्यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं यावरून दिसतं. आता त्यांच्या या पोस्टमुळं मराठा समाजातून त्यांच्यावर टीका होताना दिसते. बाकी तुम्हाला त्यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.